नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातून करकाडा शिवारात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कौटुंबिक सन्मानासाठी पित्यानेच विवाहित मुलीचा आणि तिच्या प्रियकराचा हातपाय बांधून खून केल्याची घटना समोर आली आहे. जुन्या प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या या प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरला आहे.
उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, शेत एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. घटना थोडक्यात अशी आहे की अ, संबंधित मुलगी जी आहे ती अ, लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो अ, तिला भेटण्यासाठी तिच्या अ, गावी गेलेला होता आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी अ, त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
एकीकडे कौटुंबिक मानसन्मान, दुसरीकडे प्रेमसंबंध, यामध्ये दोन तरुणांचे जीव गेलेत. समाजाने अशा टोकांच्या निर्णयांना आळा घालण्यासाठी संवाद आणि कायदेशीर मार्गांचा अवलंबन करणे किती महत्त्वाचे आहे हे आवश्यक आहे.